ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शिंदे सेनेतील गटबाजी दूर करण्यासाठी पंढरपूर येथे पक्षनिरीक्षक संजय कदम यांच्या उपस्थितीत आयोजित बैठकीत जोरदार शाब्दिक खडाजंगी झाली. बैठक सुरू झाल्यानंतर पदाधिकाऱ्यांनी पक्षातील गटबाजीवर बोलताना एकमेकांविषयी शेरेबाजी सुरू केली. त्यानंतर कदम यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. पदाचा राजीनामा दिलेले पदाधिकारी बैठकीत उपस्थित असण्यावरून काहींनी आक्षेप घेतला, तर काही नेत्यांनी पक्षाचेच वरिष्ठ पदाधिकारी खाली संघटन मजबूत असल्याची चुकीची माहिती मुंबईत देतात, अशी टीका केली. पंढरपूरच्या बैठकीत पदाधिकाऱ्यांमध्ये वादावादी सुरू झाली. बैठक सुरू असताना ज्येष्ठ नेते दिलीप कोल्हे दाखल झाले. पक्षाची दिशाभूल केली जात असून त्यापासून पक्षाचे नुकसान होत आहे. सर्वांना विश्वासात घेतले पाहिजे, अशा भावना ते व्यक्त करू लागले. यातच काही पदाधिकारी हस्तक्षेप करू लागल्याने त्यांचा पारा चढला. काही वेळ जोरदार वादावादी रंगली. समन्वयक कदम यांनी सर्वांना शांत केले. यावेळी माजी आमदार शहाजीबापू पाटील, सिद्धाराम म्हेत्रे, निरीक्षक संजय कदम, साईनाथ अभंगराव, संजय कोकाटे यांनीही शाब्दिक खडाजंगी थांबविण्याचा प्रयत्न केला. आजची बैठक फक्त पदाधिकाऱ्यांची होती. सोलापूर जिल्ह्यातील बहुतांश पदाधिकारी उपस्थित होते. इतरांना प्रवेश देऊ नका अशा सूचना होत्या. अगोदर राजीनामा दिलेल्या दिलीप कोल्हे यांना तसे सांगितले गेल्याने त्यांचा इगो हर्ट झाला आणि ते भडकले. सुरक्षित चाललेल्या बैठकीत अचानक घुसून त्यांनी बडबड सुरू केली. पदावर नसलेल्यांनी डिस्टर्ब करू नये असे काही शिवसैनिक सांगत असताना ते उद्धट बोलू लागले. कोणाच्यातरी सांगण्यावरून ते बैठकीत घुसले होते. त्यांचा बोलविता धनी वेगळाच होता, असा आरोप सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांनी केला.